कुस्त्या बंद करा, तुम्ही राजकारण करत बसा.
ओ थांबा की जरा.
अरे वा करो आंघोळीला वगैरे आंघोळीत लगेच करायची गावातले.
तोरणे सर
गेले ते काय सहावा डॉक्टर आलेत सर, वाजे सर ते आलेत बघा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस आणि गोरगरिबांच्या पैलवानांच्या मागा असणारे, ज्यांच्यात नावात अभय आहे आणि सर्वांच्या मागा अभय परवाना अभय देणारे अभय जगताप साहेब उपस्थित होत आहे. टाळ्यांच्या अभय दादा अनेक तालमी पडलेला आहेत, त्यांना मदत आहे. कुणाला मॅच नाही त्यांना मदत आहे. अभय दादा जरा लक्ष द्या. आणि मी या मैदानच्या सीजनला फिरतोय, बऱ्याच गावाला येतात आणि प्रत्येक गावाला एक नंबरची कुस्ती असत्या. असे अभय दादा जगताप उपस्थित आलेले आहेत. टाळ्यांच्या स्वागत करा त्यांच्या, टाळ्यांच्या. अभय दादा, अभय दादा, जगताप साहेब, सगळ्यांची तर चर्चा आहे बर का. आपल्या मैदानाची तारीख किती जाहीर करून दे हे सांगा म्हणत्या. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. गेल्या वेळी सगळे मैदानात आणले होते महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी. अभय दादा, लवकरात लवकर तारीख जाहीर व्हावी आणि गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची, मोलमजुरांची, कामगारांची पोरं या सगळे पैलवानांना आपलं बक्षीस जावं. अमोल साठे, साठे सर, तुमच्याकडे जबाबदारी असते सगळी आणि लवकरात लवकर तारीख जाहीर व्हावी.
3 नंबरचे पैलवान चला पोस्टर
उठाची घ्या पंचा कुस्तीला.
या ठिकाणी
सचिन नरळे पंतप्रधान या कुस्तीला. सचिन नरळे जांभुळणीचे वस्ताद या अमोलनं बोलवले या त्या.
पुन्हा एकदा आम्ही दादांचं स्वागत करतो आणि आमचे देणगीदार सन्माननीय डॉक्टर मारुती चंदन नरळे पाटील यांनी या कुस्तीसाठी मदत केली, त्यांचा या ठिकाणी फेटा बांधून सत्कार होतोय. मी डॉक्टरांना विनंती करतो.